आम्हाला माल कमवायचा नाही, विकास करायचा आहे, मुख्यमंत्री फडणवीस. हिंगोलीत भारतीय जनता पार्टी ही केवळ विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणारी पार्टी आहे. आम्हाला माल कमवायचा नाही तर जनतेचा विकास करायचा आहे, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगोलीतील प्रचारसभेत केले. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर हिंगोली, कळमनुरी व वसमत येथील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचाराकरिता भाजपचे स्टार प्रचारक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज गांधी चौक येथे प्रचारसभा पार पडली. या सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये हिंगोलीचा आमूलाग्र विकास करण्यात आम्हाला यश आले. विकास कामे दर्जेदार व्हावी केवळ याच उद्देशाने आम्ही काम करत असतो. विस्तारित नळ योजना असेल, भूमिगत गटार योजना असेल किंवा शहरासाठी महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून जलेश्वर तलाव सुशोभीकरण असेल, तसेच शहरातील अंतर्गत रस्ते असतील, अशा अनेक प्रकल्पांना आम्ही कोट्यावधी रुपयांचा निधी दिलाय. वाढती लोकसंख्या आणि मूलभूत गरजा लक्षात घेता येणाऱ्या काळात देखील रोजगार निर्मिती, उद्योग निर्मिती तसेच नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण असेल यासाठी आम्ही बांधील आहोत. जनतेने आपल्या मताची किंमत ओळखून मतदान करणे गरजेचे आहे. आपण ज्यांना मतदान देत आहोत ते 5 वर्षाकरिता आपल्या शहराचे कारभारी आहेत, याचे भान ठेवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करा. बाकी शहराच्या विकासासाठी लागणारी सर्वतोपरी मदत करण्याचे वचन देण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे आणि मला खात्री आहे भविष्यातील विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून जनता 2 डिसेंबर रोजी कमळ चिन्हावर मतदान करून आम्हाला भरघोस मताने निवडून देईल, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. या सभेला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, राज्यमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर, आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, हिंगोली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नीताताई बाबाराव बांगर, कळमनुरीच्या उमेदवार वैशाली संजय कावडे, सुषमा शिवदास गोटेवार यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार यांची उपस्थिती होती. सभेला जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळाला.
छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने न भूतो असा दणदणीत विजय विधानसभेमध्ये आपल्याला प्राप्त झाला. विधानसभेचा विजय प्राप्त झाल्याबरोबर त्या ठिकाणी अनेकांनी बोलणं सुरू केलं, अरे भाजपच्या आणि महायुतीच्या एवढ्या जागा आल्या, आता हे काय करणार? तर म्हणाले आता हे लाडक्या बहिणीची योजना बंद करणार. एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करू शकत नाही.
पण लाडकी बहीण योजना करून आम्हाला थांबायचं नाही आहे. मी नीताताई तुम्हाला सांगतो, वैशालीताई आणि सुषमाताई तुम्हालाही सांगतो, तुम्ही निवडून येणार आहात, तुम्हाला या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीपुरतं मर्यादित न राहता माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. आता माझ्या बहिणी या केवळ लाडक्या बहिणी नाही तर लखपती दीदी झाल्या पाहिजे. मोदीजींनी आपल्याला लखपती दीदीचा मंत्र दिला. महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण 50 लाख लखपती दीदी होत आहेत. आम्हाला 1 कोटी लखपती दीदी करायच्या आहेत आणि आपल्या हिंगोलीमधल्याही आमच्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत. याकरता खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. आम्ही त्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. लोक म्हणाले इलेक्शन पर्यंत देतील, नंतर देणार नाही. आम्ही मोफत वीज दिली आहे, 5 वर्ष पूर्ण मोफत वीज देणार आहोत आणि आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर 24 तास तुम्हाला ती वीज मिळणार आहे. दिवसा 12 तासाची वीज देखील शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. आज आपण पाहतोय शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर 32,000 कोटी रुपये आपण शेतकऱ्यांकरता या ठिकाणी दिले. समाजातल्या प्रत्येक वर्गाचं कल्याण झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आमच्या हिंगोलीच्या संदर्भात मागच्या काळामध्ये इथला आपण जो काही बॅकलॉग आहे तो कॅल्क्युलेट केला. तो बॅकलॉग कॅल्क्युलेट करून इथे सिंचनाच्या सोयी झाल्या पाहिजे म्हणून सातत्याने तानाजीराव आमच्या मागे लागायचे. शेवटी आम्ही राज्यपालांकडे प्रस्ताव पाठवला आणि तो प्रस्ताव पाठवून अनेक कामं आता आपण या ठिकाणी हातामध्ये घेतो, काही बंधारे आपण हातामध्ये घेतो, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये चांगल्या सोयी झाल्या पाहिजेत, हा आपला प्रयत्न आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला अजून खूप गोष्टी करायच्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर तुमचा आशीर्वाद हा आमच्या पाठीशी कायम राहायला पाहिजे. आज या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहायला पाहिजे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जर मोदीजींनी दिलेला पैसा, महाराष्ट्र सरकारने दिलेला पैसा, हे सगळं जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं असेल तर पोचवणारे देखील प्रामाणिक लोक असले पाहिजे, पोचवणारे चांगले लोक असले पाहिजेत, असे लोक असले पाहिजेत की त्यांनी काही चूक केली तर आम्हाला त्यांचा कान धरता येईल. आज या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष असले आणि कदाचित त्यांच्या हातून काही चूक झाली, अशोकराव आहेत, मेघनाताई आहेत, आमदार साहेब आहे, मी आहे, आम्ही त्यांना समजवू शकतो आणि त्यांच्या हातून योग्य काम करू शकतो. देशामध्ये पहिल्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार 2014 मध्ये आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो.
देशाचा जो जीडीपी आहे त्याच्या 65% जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो. शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात शहरात तयार होतात. त्यामुळे शहराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शहरात राहणाऱ्या लोकांनाही मूलभूत सुविधा द्याव्या लागतील, त्यांनाही चांगलं जीवनमान द्यावं लागेल, त्यांच्या जीवनातही परिवर्तन करावं लागेल. आणि म्हणून पहिल्यांदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी या देशाच्या इतिहासामध्ये गावांसोबत शहर विकासाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि लाखो कोटी रुपये हे शहर सुधारणेकरता त्या ठिकाणी देण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झालं आणि त्याचवेळी महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारने देखील ते काम सुरू केलं. आपला प्रयत्न आहे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं मुबलक पाणी असलं पाहिजे, प्रत्येक घरामध्ये 365 दिवस शाश्वत स्वच्छ पाणी आलं पाहिजे. आमच्या माता भगिनींना पाणी भरायला कुठेही जावं लागू नये याकरता मोठ्या प्रमाणात अटल अमृतची योजना आली की ज्या योजनेतनं हजारो कोटी रुपये आपल्याला मिळाले. त्यासोबत आपल्या संपूर्ण शहरांमध्ये भुयारी गटाराच्या योजनेचं काम आपण सुरू केलं. आज जवळपास 200 शहरातलं एक काम चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी हे सगळं घाण पाणी, सांडपाणी हे जमा करायचं, त्याच्यावर प्रक्रिया करायची, त्यातली जी काही मैला आहे त्याला खतात परिवर्तित करायचं आणि चांगलंच पाणी नदी नाल्यामध्ये सोडायचं, अशा प्रकारचं काम आपण सुरू केलेलं आहे. पावसाळी नाल्यांचं काम असो, रस्त्यांचं काम असो, उद्यानांचं काम असो, आरोग्य व्यवस्थेचं काम असो, शाळांचं काम असो, वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात शहरांना बदलण्याकरता आज निधी आपल्याकडे आहे. एकट्या महाराष्ट्राला माननीय मोदी साहेबांनी 50,000 कोटी रुपये या ठिकाणी दिले. तुम्ही बघा, महाराष्ट्र आपलं जे राज्य आहे या राज्यामध्ये 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात. 6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये आणि तेवढेच 6.5 कोटी लोक हिंगोली सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. 40,000 गावं आणि 400 शहरं. या 400 शहरांमध्ये जर आपण सोयी उभ्या केल्या नाहीत, तिथलं जीवनमान जर आपण बदललं नाही तर या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांवर त्याचा काय परिणाम होईल हे समजून आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही कामं सुरू केली. आणि मला आनंद आहे की मागच्या काळात आपण हिंगोलीमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष बनवला, आपण आमच्या तानाजीराव सारखा एक चांगला आमदार दिला आणि मोठ्या प्रमाणात या हिंगोलीला त्या काळामध्ये मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी दिला. ड्रेनेजचं काम असेल त्याला 70 कोटी रुपये दिले, नवीन इमारतीला 11 कोटी, नगर परिषदेच्या पंचायत समितीच्या इमारतीला 12 कोटी रुपये दिले. शहराच्या रस्त्यांच्या 2 टप्प्यांमध्ये जे पैसे दिले आहेत आणि जे देऊ घेतलेले आहेत 215 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर तानाजीरावच्या माध्यमातून मग ते शिवाजीराव देशमुख आपलं सभागृह असेल, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी भवन असेल, भगवान बाबा उद्यान असेल, महेश उद्यान असेल, अग्रसेन उद्यान असेल, अशी अनेक कामं ही तानाजीरावनी या ठिकाणी केली आणि मोठ्या प्रमाणात निधी आपण उपलब्ध करून दिला. जलेश्वर तलाव हा एक अत्यंत मोठा तलाव ज्याचा उल्लेख केला हैदराबादच्या धर्तीवर, त्या ठिकाणी टँक बंड आहे हैदराबादमध्ये, तसा तो तलाव करण्याची या ठिकाणी तानाजीरावची इच्छा होती. त्याकरता 25 कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यामध्ये दिले आहेत, त्याचं काम देखील चालू आहे. आणि मी हेही आश्वस्त करतो, मला तानाजीरावांनी विनंती केली होती की याचं काम करताना त्या ठिकाणी काही अतिक्रमण होती ती काढावी लागली. ज्यांची अतिक्रमण निघालेली आहेत त्यांचं पूर्ण पुनर्वसन केल्याशिवाय आपण राहणार नाही. मला हे सांगितलं पाहिजे की मोदीजींनी आपल्याला सांगितलं, शहरामध्ये जो बेघर आहे आणि शहरामध्ये जो अतिक्रमण करून बसलेला आहे, जो झोपडपट्टीमध्ये राहतोय, अशा प्रत्येकाला तुम्ही घर द्या. आणि म्हणून नुकतंच आपल्या सरकारने दोन नवीन शासन निर्णय केले आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून अतिक्रमित जमिनीवर बसलेले जे लोक आहेत त्यांचं अतिक्रमणही आपण नियमाकुल करणार आहोत आणि त्यासोबत त्यांना 2.5 लाख रुपये घर बांधण्याकरता देखील आपण प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये देणार आहोत. जो झोपडीमध्ये आहे त्यालाही 2.5 लाख रुपये हे या ठिकाणी कच्च्या घरातनं पक्क्या घरामध्ये येण्याकरता प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून आपण देण्याचा निर्णय केलेला आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी कामं झाली आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अकोला बायपास जो आहे त्याच्या सुधारणेसाठी 80 कोटी रुपये आपल्याकडे आले आहेत. या ठिकाणी रेल्वे उड्डाण पुलाकरता 44 कोटी रुपये, वाडी पाणी पुरवठा योजना 84 कोटी रुपये त्याचं भूमिपूजन आपण केलं आहे. हिंगोली रेल्वे स्थानकाचा विकास आपण या ठिकाणी केलेला आहे. अनेक कामं मला या ठिकाणी सांगता येतील, पण त्याचसोबत काही कामं अजून आपल्याला करायची आहेत. सातत्याने तानाजीराव त्याचा पाठपुरावा करत असतात. सिद्धेश्वर धरणावरनं नवीन योजना आपल्याला करायची आहे. जी योजना आहे त्याला सौर योजनेमध्ये त्याचं विजेचं बिल आपल्याला परवडत नाही, त्यामुळे संपूर्ण सौर ऊर्जेवर आपल्याला त्याला न्यायचं आहे. दुसऱ्या टप्प्याचे, तिसऱ्या टप्प्याचे रस्त्यांचे 77 कोटी रुपये, नवीन व्यापारी संकुल आपल्याला उभारायचं आहे. वेगवेगळी जी कामं या ठिकाणी आपण संकल्पित केली आहे, मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे की आपण या निवडणुकीमध्ये नगरपालिकेमध्ये नीताताई बाबाराव बांगर यांना निवडून आणल्यानंतर ही सगळी कामं करून देण्याचं वचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. मी हे वचन देण्याकरता या ठिकाणी आलो आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा, आमचा कारभार आपण आजपर्यंत बघितलेला आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही केवळ भाषण देऊन जाणारे लोक नाही आहोत.